हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Hermit. हर्मिटचा मराठीत अर्थ संन्यासी, एकांतवासी, यती, तपस्वी किंवा योगी होत आहे. हर्मिटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He left a high profile job and is now leading a life of a hermit. दुसरा वाक्य आहे, A mother hesitantly allowed her son to lead the life of a hermit. तिसरा वाक्य आहे, The cave was inhabited by a hermit. चौथा वाक्य आहे, The hermit followed an ascetic lifestyle. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.